मराठी सिने विश्वातून एक वाईट बातमी समोर येत आहे जी मराठीवरील पारू या लोकप्रिय मालिकेमध्ये आदित्य ही भूमिका साकारणारा अभिनेता प्रसाद जवादे यांच्या आईचे निधन झाले आहे प्रसाद ची आई गेला काही काळ कर्करोगासारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होती पण या वर्षा अखेरीस त्यांना मृत्यूने कवटाळले प्रसाद जवादे याची पत्नी अभिनेत्री अमृता देशमुख हिने आपल्या सोशल मीडिया स्टोरी शेअर करून याबाबत बातमी कळवली अमृताने जवादेने आपल्या स्टोरी मध्ये आपल्या सासूबाईंचा म्हणजेच प्रसादच्या आईचा फोटो शेअर केला आणि त्यावर लिहिले सौ प्रज्ञा जवादे प्रसाद जवादेची आई कळवण्यास अत्यंत दुःख होत आहे की आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे दुःखद निधन झाले आहे कर्करोगासारख्या हो गंभीर आजाराशी त्यांनी अपार धैर्य आणि सकारात्मकतेने लढा दिला त्या प्रेमळ शांत आणि कुटुंबाला एकत्र ठेवणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या होत्या त्यांची आठवण सदैव आमच्या हृदयात राहील या पोस्टच्या खाली तिने आम्हाला तुमची खूप आठवण येईल मम्मी असं इंग्रजीमध्ये कॅप्शनही दिलं आहे यंदाच्या झी मराठी पुरस्कार सोहळ्यामध्ये प्रसादाच्या आईने रंगमंचावर उपस्थिती लावत आपल्या मुलाला सरप्राईज दिले होते यावेळी अमृता सुद्धा तिथे उपस्थित होती अमृताने त्याच दिवशी सर्वांना प्रसादाच्या आईच्या तब्येतीबाबत सांगितले होते तसेच या सर्व काळात शूटिंग आणि घर सांभाळत प्रसाद आईची ही कशी काळजी घेतो हे सुद्धा तिने सांगितले ती म्हणाली की गेल्या दिवाळीमध्ये काकूंना कॅन्सर निदान झालं काकुंच स्वप्न होत की त्यांना प्रसादला पुन्हा एकदा रोज टीव्ही वर किंवा एखाद्या सोप मध्ये पाहायचं आहे त्यामुळे त्याने ही मालिका स्वीकारली एकीकडे पारूचा शोध सुरू होत तर दुसरीकडे त्यांची ट्रीटमेंट सुरू झाली प्रसादला मी पाहिलं जी व्यक्ती कधीतरी अतिशय बालिश वाटू शकते तू आधी बोलतो नंतर विचार करतो मग त्याला त्याचा त्रास होतो असे त्याचे बरेच पैलू आहेत पण जेव्हा मी त्याला काकूंचाच वडील झालेला पाहिलं तेव्हा मला त्याची एक वेगळी बाजू दिसली झी मराठी पुरस्कार सोहळ्यामध्ये प्रसादची आई अगदी अभिमानाने म्हणत होती की माझ्या आधी तर हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये सर्वांनी त्याचं नाव श्रावण बाळ पाडलं आहे खरोखरच तो एका श्रावण बाळासारखा आहे आधुनिक काळातला श्रावण बाळ